नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपल्या शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस शेहेचाळीसवा. तर आज आपण ॲरिज कंपनीच्या ह्युमिब्लॅक ह्या प्रोडक्टविषयी माहिती माहिती पाहणार आहेत. तर ॲरिज ह्युमिब्लॅक हे एक युनिक असे उत्पादन आहे. ह्यामध्ये ह्युमिक ॲसिड, समुद्री तणांचा अर्क आणि हे एक जेल स्वरूपात येणारे आणि ह्याच्यामध्ये खनिजे असणारे असे एक ह्युमिक ॲसिड आहे. तर हे वनस्पतींना आणि मातीला आवश्यक पोषक तत्वे व जीवनसत्वे तसेच ट्रेस घटकांचा एकवटलेला डोस प्रदान करण्याचा एक उत्कृष्ट आणि असा एक सेंद्रिय मार्ग आहे. तसेच त्यामुळे मातीची एकूण रचना सुधारते. तसेच वनस्पतीच्या प्रकाश संश्लेषणाची क्रिया सुधारल्यामुळे वनस्पती हिरवेगार होऊन तसेच मुळांची वाढ सशक्त प्रकारे होऊन वनस्पतींना रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे उत्पादन चांगले मिळण्यास चांगल्या प्रकारे मदत होते. तसेच आपण प्रमाणाविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. तर आपण फवारणीसाठी प्रति एक लिटर पाण्यासाठी दोन पॉईंट पाच पाच ग्रॅम ह्युमिजेल वापरू शकता. ठिबक सिंचनाद्वारे जर आपल्याला द्यायचे असेल तर एक ते दीड किलो प्रति एकर एवढे प्रमाण आपण वापरू शकता. आणि आपल्याला ड्रेंचिंगद्वारे जर द्यायचे असेल तर प्रति एक लिटर पाच ग्रॅम प्रमाण एवढे वापरू शकता. आणि आपल्याला जर सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया जर याची करायची असेल तर प्रति किलो बियाण्यासाठी दहा ते पंधरा ग्रॅमपर्यंत आपण ह्याचे प्रमाण वापरू शकता. आणि मार्केटमध्ये आपल्याला पन्नास ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम एवढ्या पॅकिंगमध्ये हे उत्पादन उपलब्ध आहे. तसेच किमतीचा विचार करता पाचशे ग्रॅमचे उत्पादन आपल्याला चारशे ते चारशे दहा रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.